माझं solapur न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
श्री राजस्थानी ब्राह्मण परिवार सत्संग मंडळ solapur यांच्या वतीने सामूहिक संगीतमय गायन कार्यक्रम घेण्यात आले. गेले 17 वर्षापासून हा मंडळ अविरत सुंदरकांड गायनाचे कार्यक्रम महाराष्ट्र तसेच देशातील अनेक राज्यात घेत असून काल गोलतालीम येथे झालेल्या सुंदरकांड गायनाचा 1008वा कार्यक्रम झाला. कार्यक्रमाचे आयोजन गोल तालीम बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेतर्फे गोलतालीमीत करण्यात आले. ज्यांनी सुंदरकांडचे अतिशय सुंदर गायन केले असे श्री गोपाळ खंडेलवाल, कुमार बर्लारी, प्रवीण खंडेलवाल, अशोक जोशी, श्याम दायमा, कैलास खंडेलवाल, श्याम शर्मा यांच्यासह अनेक सदस्य पूर्ण श्रद्धा आणि भक्तिभावाने सत्संग सेवेसाठी परिश्रम घेत असतात. या कार्यक्रमाचे नियोजन संस्थेचे संस्थापक अध्यक्ष योगेश पीरचंद सलगर, सतीश आनंदकर, महेश हंचाटे, प्रभुलिंग चितापुरे, चाटी गल्लीतील कापड व्यापारी नंदकुमार झंवर, अंबादास दलशिंगे, सुनील हळसंदे, नितीन कोळुरे, सुरेश पाटील, द्वारकेश बबलादीकर, विक्रम पल्ली, लक्ष्मण दलशिंगे, दीपक मोता, महादेव स्वामी, राजेश लाडे, सतीश कोठवाळे व संस्थेचे इतर सदस्यांनी मिळून केले.
माझं solapur news या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.